ahmednagar महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
संख्या अपेक्षित आहे.
साहेब, फक्त नगरचा मुद्दा सांगा, maharashtraचा नको आपल्याला.
महापालिका हद्दीमध्ये साधारण 25,000. पुढचा आपल्याला अजून प्रोग्राम तो जो आहे तो आपल्याला पुढे राबवायचा आहे.
डॉक्टर साहेब, दर महिन्याला बिल किती आलं गेलं हे सांगा तुम्ही महासभेला.
एक मिनिट.
बिल किती आलं गेलं दर महिन्याला हे सांगा.
अहो डॉक्टर, एक मिनिट थांबा ना.
एक मिनिट. महापौर साहेब बोला.
सांगा तू. तुम्ही नका माझ्यामध्ये बोलत जाऊ.
अहो बाद झालं, बाद झालं तुमचं, लय ऐकलंय आता, थांबा गणपतराव.
बरं ऐका ना, बोला, चला बोला.
बरं का, तुम्ही आहे ना मुद्दा भरकटू नका. आपल्या जर समजा हो तुम्हाला जर असे तुम्ही बाहेर जाऊन बोला ना, काय बोलायचं.
हो यार, शांत राहा तुम्ही आता. अरे तुम्ही बाहेर
तुमचे झाले फोटो, तुमचं फोटो सेशन झालं सगळं, बाकीच्यांना बी बोलून द्या आता, बाद झालं.
हो महापौर साहेब.
बिल गेलेलं आहे. तुम्ही 2 वर्षात जर 12,000 गेले, ऐका ऐका शांततेने ऐका, जर 2 वर्षात 12,000 कुत्र्यांचं शस्त्रक्रिया झाली तर 5 वर्षात नक्कीच 25,000ची झाली असेल, तरीही अजून बाकीचं आहे कुत्रे.
नाही, आता हा
तुम्ही पाठीशी घालू नका कोणाला. तुम्हाला सांगतो हे 100% तुम्हाला मी तिथं व्हिडिओ, तुम्ही कधी गेले का तिथं? महिना महिना ते उघडले जात नाही आणि बिलाला कागद येते तर तुम्ही सांगता फार छान छान बोलता.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही जी संस्था आहे
अहो ते महिना महिना उघडले सुद्धा जात नाही ते.
साहेब, साहेब
सांगू त्यांना द्या उत्तर द्या डॉक्टर साहेब, द्या.
पिंपळगावला आहे ना, ऐका, पिंपळगावला आम्ही गेलो होतो, पाहिलं तिथं कोणी कर्मचारी नाही, कोणी कामगार नाही, बंद आहे सगळं आणि बिलं काढले जातात. तुम्ही सांगतात 25,000 आहे, 25,000 धरले तरीही हे सगळं. महापौर साहेब, महापौर साहेब, इतके कुत्रे मोकाट लोक आम्हाला विचारतात, एवढाले बिलं निघतात तरी कुत्रे कसं काय?
म्हणजे जेंट्सला अवघड आहे तर बाकी लहान मुलांना आता कुत्र्याचं फार अवघड आहे हो.
डॉक्टर चल डोळे झाकून सह्या करता का काय?
तसं नाही, तसं नाही. एक लक्षात घ्या, हे जे अहवाल येतो आपल्याकडे ऑपरेशनचा अहवालासोबत
कापलेले म्हणतात ते कुठं कान कापलेले कुत्रे दिसले आपल्याला?
ते म्हणतात ना कान कापलेले
कुमार भाऊ, कोणतंही कुत्रं दिसत नाही कान कापलेलं.
एक कुत्र दिसलं नाही.
या काही नाही, आम्ही तर 10 कुत्रे आता
12,000 मध्ये सरकच.
नाही, आहे.
आता तुमच्याकडे ती नागापूरची त्या मुलाला कुत्र चावलं, ती वारले, तर तिची काय परिस्थिती, म्हणजे त्याला भरपाई?
तुम्ही म्हणले तर 10 कुत्रे घेऊनच जाऊ.